मित्रांनो नमस्कार. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या भेटीची वेळ भारतीय जनता पार्टीच्या उच्चस्थ नेत्यांनी मागितल्याची सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागली आहे. मुंबईत पुन्हा एकदा मोठ्या हालचाली. उद्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंशी जवळीकता साधण्यासाठी मुंबईतील भाजपचे नेते ठाकरेंची भेट. मित्रांनो, नेमकी काय अपडेट? उद्धव ठाकरेंच्या भेटीची कोणी मागितली वेळ मुंबईत? सध्या सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, उद्या देशाचा निकाल लागतोय आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्रात प्रचंड लीडने पुढे आहेत. भारतीय जनता पार्टीला देशपातळीवरती सरकार स्थापन करण्यासाठी 15 ते 20 जागा लागण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंची मुंबईसह महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी वेळ मागितल्याची चर्चा आहे. परंतु उद्धव ठाकरे त्यांना वेळ देणार नाहीत अशी ही बातमी समोर येते. परंतु सध्या आपण पाहिल्याप्रमाणे सगळीकडेच ही बातमी न्यूज चॅनलला पसरते की उद्धव ठाकरेंची वेळ नेमकी भाजपच्या कोणत्या नेत्यांनी मागितली आणि कधी भेट होणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, तो नेता कोण असेल? परंतु उद्धव ठाकरे या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना वेळ देणार का आणि वेळ मागितली ही बातमी खरीच खरी असेल का? आपली प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.